नमस्कार, मीनाज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आळूची वडी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. तर इथं मी एक 10 ते 15 आळूचे पानं घेतले आहेत. छोटे मोठे आहेत, सगळेच मोठे नाहीत आणि सगळेच जर तुमच्याकडे मोठे असतील तर एक 10 पानं घेऊ शकता. आता या पानांना मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. आळूच्या पानांना आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण खूप त्याच्यावरती माती असते, खूप घाण असते, म्हणून हे स्वच्छ धुवून घ्यायचे. धुवून घेतल्यानंतर त्याच्या मी अशा मोठ्या मोठ्या ज्या शिरा आहेत त्या मी इथं काढून घेत आहे. याने काय होतं, आपल्या घशामध्ये खूप चरचर करतात हे खाताना, म्हणून ह्या शिरा काढणं खूप जरुरी आहे. आणि शिरा काढून झाल्यानंतर मी जसं व्हिडिओत कट करून घेतलं आहे त्या पद्धतीने आळूच्या पानांना कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने इथं मी सगळे आळूचे पानं जे आहे ते कट करून घेणार आहे. सुरुवातीला 5-6 पानांचे शिरा काढून घेतल्या आणि त्यांना असं कट करून घेतलेलं आहे. पद्धत जी आहे त्या वडी बनवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. मला आळूच्या पानांना थोडंसं पीठ लावून बनवायचं म्हटल्यानंतर खूप कंटाळा येतो, म्हणून मी या पद्धतीने कधीही आळूच्या वडी बनवते. खूप आपला वेळ वाचतो, म्हणून नक्की ट्राय करून पहा एकदा. आता इथं वाटण काढून घेत आहे. एक मूठभर कोथिंबीर घेतली, 7-8 हिरव्या मिरच्या, 1 टेबलस्पून चिंच घेतली आहे, 1 टेबलस्पून गूळ घेतला, 1 टीस्पून जिरे घेतले, 1 इंच आलं घेतलं, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आता हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं कमी जास्त वापरू शकता, तिखट किती लागतं तुम्हाला त्याप्रमाणे. अगदी इथं 1 ते 2 टेबलस्पून मी इथं पाणी टाकून घेतलं आहे, म्हणजेच फक्त वाटण वाटण्यापुरतं पाणी टाकून घ्यायचं. छान असं वाटण वाटून घ्यायचं आहे. ह्याला साईडला ठेवून देऊ. आणि जे आता आळूचे पान आपण कापून ठेवले आहेत त्याच्यामध्ये 1 कप बेसन पीठ घालून घ्यायचं आहे आणि जे वाटण तयार करून ठेवलं आहे ते सुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. सगळं वाटण घालून झाल्यानंतर याच्यामध्ये काही सुके मसाले ॲड करायचे आपल्याला. तर इथं सुरुवातीला अर्धा टीस्पून हळद घातली, 1 टीस्पून धना पावडर घालायची, अर्धा टीस्पून गरम मसाला घातला आहे, याने खूप छान फ्लेवर येतो गरम मसाल्याने, तो सुद्धा आवर्जून याच्यामध्ये वापरा. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. छोटा 1 चमचा पांढरे तीळ घातले आहेत. 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ घातलं आहे. तांदळाच्या पिठानं छान अशी कुरकुरीत आपली वडी होते, म्हणून तांदळाचं पीठ आवर्जून टाका. अगदी मी इथं चिमूटभर खाण्याचा सोडा टाकला आहे, हा ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल, पण मी इथं थोडासा टाकून घेतला आहे. छान अशा याच्यामध्ये लेयर छान येतात, फुलते छान वडी आपली, म्हणून मी इथं टाकून घेतला आहे. छान मिक्स करून घेतलं असंच पाणी न टाकता. तर याच्यामध्ये मला बेसन पीठ थोडंसं कमी वाटलं, म्हणून मी आणखी 1 कप बेसन पीठ घेतलं आहे आणि ते याच्यामध्ये थोडं थोडं करून घातलेलं आहे. पाणी म्हणाल तर मी आणखी मिक्सरचं भांडमध्ये एखादा टेबलस्पून पाणी टाकून घेतलं आणि ते विसळून याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. एवढाच इथं पाण्याचा वापर केला आहे मी.
जास्त पाणी याच्यामध्ये बिलकुल वापरलं नाही. जास्त म्हणजे सुरुवातीला वाटण वाटताना जेवढं पाणी लागलं 2 टेबलस्पून एवढं तेवढं पाणी, आणि नंतर मिक्सरचं भांडं विसळून घेतलं एखादा टेबलस्पून एवढं. इथं आपल्याला 2-3 टेबलस्पून पाणी टाकलेलं आहे. मी याच्यामध्ये पीठ छान असा पिठाचा गोळा जो आहे तो मळून घेतला आहे. आता इथे एक मी प्लेट घेतली आहे, ही माझी ढोकळ्याची प्लेट आहे. त्याला थोडंसं तेल लावून घेतलं. तुम्ही कुठलीही प्लेट घेतली तरी चालते, त्याला तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे जे पीठ आहे आपण तयार करून ठेवलेलं ते इथं थापून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. त्याच्यावरती थोडेसे पांढरे तीळ सुद्धा टाकून घेत आहे, छान दिसावे म्हणून. आता व्हिडिओ बनवते म्हटल्यानंतर एवढं करावं लागतं थोडंफार मला, पण अगोदरच पांढरे तीळ टाकले त्यामुळे इथं वरती टाकायची बिलकुल गरज नाही. आता एका मोठ्या भांड्यामध्ये 2 ग्लास पाणी गरम करायला अगोदरच ठेवलं होतं. त्या पाण्याला छान अशी उकळी आली, मग त्याच्यामध्ये ही प्लेट ठेवून घ्यायची आणि ही प्लेट ठेवल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून आपल्याला फुल फ्लेमवरती याला 15 मिनिट वाफवून घ्यायचं आहे, स्टीम करून घ्यायचं आहे. नंतर गॅस बंद करायचा 15 मिनिटानं आणि नंतर त्याला त्याच्यामध्येच थंड होऊ द्यायचं आणि नंतर बाहेर प्लेट काढून घ्यायची आहे. छान असं थंड झालं आहे वडीची प्लेट, पाहू शकता तुम्ही. तर आता आपल्याला थंड झाल्यानंतर कट करून घ्यायचं आहे. मी इथं आता कट करून घेते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे vadya ज्या आहेत ते कट करून घ्यायच्या. माझं काय झालं, मी स्टीम झाल्यानंतर थंड झालं आणि त्याला बाहेर काढून ठेवलं त्या प्लेटला आणि मुलाला शाळेमध्ये आणायला गेले, तोपर्यंत जास्त थंड झालेलं आहे. वरची साईड जी आहे ती जास्त कडक झाली कट करताना. तर पाहू शकता vadya कट केल्यानंतर अगदी इझिली डिमोल्ड होत आहेत. पाहू शकता किती सुंदर अशा vadya पडल्या आहेत आणि त्याला लेअरसुद्धा छान पडलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता ह्या वड्यांना तुम्ही असंच खाऊ शकता किंवा डीप फ्राय, शॅलो फ्राय किंवा भाजून, कसंही तुम्हाला ज्या पद्धतीने आवडतात त्या पद्धतीने तुम्ही याला खाऊ शकता. आणि या वड्यांना तुम्ही स्टोअर करून 8 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता. एखाद्या हवाबंद डब्यामध्ये अशा बारीक vadya कट करून एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवून द्यायच्या. तर मी जेवढ्या आता लागणार आहेत खाण्यासाठी तेवढ्याच मी इथं फ्राय करून घेणार आहे. बाकीच्या vadya एका हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर इथं मी तेल पॅनमध्ये थोडंसं गरम करायला अगोदरच ठेवलं होतं. मी तर शॅलो फ्राय करून घेत आहे वड्यांना. तर इथं छान अशा एक 5 ते 6 vadya मी फक्त फ्राय करून घेणार आहे आणि दोन्ही साईडनं मस्त अशा क्रिस्पी कुरकुरीत होईसपर्यंत वड्यांना फ्राय करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता सुंदर कलर आला आहे आणि असा कुरकुरीतपणा दिसता क्षणी आपल्याला कळत आहे की किती कुरकुरीत अशा आपल्या ह्या vadya तयार झाल्या असतील म्हणून. तर इथं मी दोन्ही साईडनं छान फ्राय करून घेतल्या आहेत. आता यांना टिश्यू पेपरवरती काढून घेते आणि बाकीच्या वड्यांना मी इथं यांना फ्रीजमध्ये भरून एका डब्यामध्ये भरून ठेवून दिलेल्या आहेत. किती सुंदर दिसत आहेत पहा, वरचे तीळ सुद्धा छान दिसत आहेत. तर इथं मी डिशमध्ये ठेवताना मला एक मध्ये कमी वाटली म्हणून मी कच्ची वडी ठेवलेली आहे, म्हणजेच स्टीम केलेली वडी. बाकीच्या ह्या अशा डब्यामध्ये भरून बारीक कट करून डब्यामध्ये भरल्या आणि यांना फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे.
तर पहा किती सुंदर दिसत आहेत. तोंडी लावण्यासाठी खूप छान असा हा एक ऑप्शन आहे. जेव्हाही जेवण करताना वाटलं काहीतरी क्रिस्पी असावं तोंडी लावायला, त्यावेळेस तुम्ही अशा vadya 2-4 vadya बाहेर काढून फ्रीजमधून फ्राय करू शकता. नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाय.